Ajit Pawar गटाचे आमदार Narhari Zirwal यांनी निवृत्तीचे संकेत दिलेले आहेत. मला राज्यपाल व्हायला आवडेल असं विधान Narhari Zirwal यांनी केलेलं आहे. तर Narhari Zirwal विधानसभा निवडणूक लढणार की नाही याबाबत आता चर्चा सुरू आहे. झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळ पवारांकडून लढण्यास इच्छुक आहे.
रिटायरमेंट ही मुख्यमंत्र्यांनी नाही होत, रिटायरमेंट ही राष्ट्र राज्यपाल झाल्यानंतर होत असते.
अच्छा, म्हणजे नरहरी झिरवळांना राज्यपाल व्हायचं असं वाटतं.
मी मध्यंतरी ते सुद्धा बोललोय, आता ही जनता ऐकेल बिचारी का मला आता एवढं मिळालंय, मला एवढं भरभरून सगळ्या मतदारांनी जनतेने दिलंय का मला आता इथं सुद्धा थांबायची जर समजा काही अड वाटलं कुठं अडचण आली तर मी थांबू शकतो. फक्त एकच राहिले स्वप्न का राज्यपाल व्हायचं.
Ajit Pawar गटाचे आमदार Narhari Zirwal यांनी निवृत्तीचे संकेत दिलेले आहेत. मला राज्यपाल व्हायला आवडेल असं विधान Narhari Zirwal यांनी केलेलं आहे. तर Narhari Zirwal विधानसभा निवडणूक लढणार की नाही याबाबत आता चर्चा सुरू आहे. झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळ पवारांकडून लढण्यास इच्छुक आहे.
रिटायरमेंट ही मुख्यमंत्र्यांनी नाही होत, रिटायरमेंट ही राष्ट्र राज्यपाल झाल्यानंतर होत असते.
अच्छा, म्हणजे नरहरी झिरवळांना राज्यपाल व्हायचं असं वाटतं.
मी मध्यंतरी ते सुद्धा बोललोय, आता ही जनता ऐकेल बिचारी का मला आता एवढं मिळालंय, मला एवढं भरभरून सगळ्या मतदारांनी जनतेने दिलंय का मला आता इथं सुद्धा थांबायची जर समजा काही अड वाटलं कुठं अडचण आली तर मी थांबू शकतो. फक्त एकच राहिले स्वप्न का राज्यपाल व्हायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.